नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शिलेगाव येथील स्मशानभूमीची जागा ही भूमापन क्रमांक पाचशे त्र्याहत्तर पाचशे चौऱ्याहत्तर या दोन गटामध्ये एकूण एक हेक्टर सत्याऐंशी आर भूभाग असून या भूभागाचा सातबारा हा सरकारच्या नावे आहे. मात्र या एक हेक्टर सत्याऐंशी आर पैकी या ठिकाणी फक्त ऐंशी आर एवढाच भूभाग शिल्लक राहिला असून एक हेक्टरच्या वर भूभागावर काही गावकऱ्यांनी कित्येक वर्षांपासून या स्मशानभूमीच्या जागेवर अवैध ताबा केलेला आहे. त्यामुळे एखादे प्रेत अंतिम संस्कार करण्याकरिता जमिनीमध्ये खड्डा खोदकाम करतो तर या स्मशानभूमीच्या अपुऱ्या जागा अभावी जुने प्रेताचे सांगाडे बाहेर निघत आहे. असे एक नाही तर गावामध्ये अनेक ठिकाणी अवैध ताबा करून बांधकाम केलेले आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार सरकारच्या नावे असणाऱ्या जागेवर एखाद्या व्यक्तीने अवैध ताबा केला तर कलम एक्क्याण्णव मध्ये गुन्हा होतो आणि पन्नास पट दंड किंवा तीन महिन्यापर्यंत कारावास होऊ शकतो. मात्र कित्येक वर्षांपासून ग्रामपंचायत कार्यालयामधील पदाधिकारी आणि महसूल विभागातील अधिकारी यांनी या सर्व प्रकाराकडे कोणत्याच प्रकारे लक्ष दिले नाही. आम्हाला आमची स्मशानभूमीची जागा चोरट्यांच्या हातून उपलब्ध करून द्यावी व आमच्या गावातील स्मशानभूमीमध्ये सोयी सुविधा उपलब्ध करून द्यावा अशी मागणी शिलेगाव वासियांची शिलेगाव ग्रामपंचायत कार्यालय पदाधिकाऱ्यांना व महसूल विभागातील नवनियुक्त अधिकाऱ्यांना केलेली आहे. आता नवनियुक्त आलेले तहसीलदार या प्रकरणाकडे काय पाऊल उचलणार याकडे गावकऱ्यांचं लक्ष लागलंय. Garja Maharashtra twenty four news करिता संदीप पडारे, भंडारा.
मी अशोक खरवडे. आता सध्या मी स्मशानभूमीमध्ये उभा आहे आणि याचं कारण असं आहे की या जागेवर कोणी लक्ष देत नाही. पावणे पाच एकर जागा असून फक्त ना फक्त दीड ते दोन एकर उरलेली आहे. आम्ही गावातील प्रेत गाळण्यासाठी किंवा जाळण्यासाठी आणतो तर हे जुने सनगाडे त्यांचे साठे मिळतात आणि इथली जागा या जाग्यावर अवैध कब्जा करून सणारी हे आम्हाला अपूर्णी पडली. मिळण्याचं कारण तोच आहे की आम्हाला अपूर्ण जागा पडते आणि पाच एकर जागा असून सणारी फक्त दीड एकर उरलेली जागा आहे आणि याच्यावर कोणी लक्ष देत नाही. दोन हजार तेवीसमध्ये ग्रामपंचायतच्या ग्रामसभेमध्ये आम्ही ठराव घेतलेला आहे जनतेकडून आणि सरपंच सगळ्या बावडींना त्याला आम्ही सहा महिन्यात किंवा तीन महिन्यात उपलब्ध करून देऊ असे बोलले, परंतु आतापर्यंत कोणाच काही लक्ष दिला नाही, नाही महसूल विभागाने लक्ष दिला नाही. याच्यावर आम्ही असं ठरवलेलं आहे की गावकऱ्याच्या वतीने याची मोजमाप करून सणारी अवैध जागा आम्हाला मिळून द्यावी. याचं खूप म्हणजे असं अवस्था खराब बिकट झालेली आहे की बघा हे झाडे झुडपे आम्हाला म्हणजे काहीतरी एवढी जागा असून सणारी, आमचा गाव मोठा असून सणारी प्रेत जाळण्यासाठी किंवा आलेले मयत जा गाळण्यासाठी ते जुने <clears throat> साठे मिळतात आणि याच्यावर कोणी लक्ष देत नाही. तर माझा असा विचार आहे की तातडीने या महसूल विभागाने, ग्रामपंचायत सरपंचांनी, सचिवांनी, सगळ्या बावडींना ताकद लावून सणारी ह्या हे जागा उपलब्ध करून देण्याची हे मागणी माझी आहे. उपलब्ध करून द्यावा त्यांनी. आणि हे पावणे पाच एकर जागा हे आमच्या सिलेगाव वासियांना एवढे जागा असून सणारी आम्हाला अपूर्ण पडत आहे. याच्यावर तातडीने विचार करून सणारी त्यांनी मोजमाप करून सणारी अवैध आमची जागा जो सिलेगाव वासियांची जागा आहे ते जागा उपलब्ध करून द्यावा अशी माझी मागणी आहे. सरपंच आणि महसूल विभागाने तातडीने लक्ष द्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.